घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आता आपल्याला इथं उतरंडी वेल गावसली. तर एक जणाचा फोन आला होता की उतरंडी याला पड्यामग काटे आहेत. तर त्यांनी म्हणलं काटे नाहीत, तर ती जादू टोण्यासाठी चालतंय. तर इथं बघा, ह्या झाडाला फळं आहेत म्हणून तुम्हाला दाखवतोय. बघा, ह्याचे फळं आहेत, अशा प्रकारे फळं आहेत. बघा, ह्याचे पानं बघून घ्या, बारकाईने पानं बघा, ह्याचे फुलं बघून घ्या. कारण बऱ्याच लोकांना ओळखू येत नाही येले मित्रांनो, आणि परत फोन करतात. बघा, ओळखून घ्या व्हिडिओमध्ये वेल. इथं पोलावर चाललेला आणि एकटाच वेल आहे, त्याच्यासाठी म्हणलं ह्याचा व्हिडिओ करू. मित्रांनो, ह्याचा वापर कसा करायचा तुम्हाला सांगतो. जादूटोण्यामध्ये ह्याचा पानाचा रस तुमच्या शनिवारी पूजापाठ करून अंगाला लावायच्या, वरून खाली उतरंड, जसं उतरंडीचं नाव आहे तसं येल पण काम करतो, शरीरातलं काय असेल ते उतरते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जादूटोणा झाला असला तर शनिवारी ह्याची पूजापाठ करून मुळी आणून तुम्हाला ह्याची मुळी पाण्यात ठेवून प्याय द्यायची आहे कंटिन्यू. असं का 6 दिवस जर प्याला, प्रत्येक महिन्यातला 6-6 दिवस असे काही महिने जर केलं, तुमच्या शरीरातला जादूटोणा सर्व निघून जाणार आहे मित्रांनो. ही ह्याची इथं मुळी आहे बघा, आणि असा वेल आहे बघा. शेळीने ह्याचे पानं सर्व खाल्लेत, शेळ्या ह्याच्या भरपूर आवडीनं खातेत. आणि असं येल आहे बघा मित्रांनो. हो का, इथं बघा असे फुलं आहेत त्याला भरपूर असे. तर ह्याची मुळी तुम्हाला वापरायची मित्रांनो जादू टोण्यासाठी, पोटातून घ्यायची आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जादू टोण्या करणीपासून मुक्तता मिळवा ह्या यालापासून. राम राम.